नमस्कार मित्रांनो, Genius Knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना या निराधार योजनेचे मागील काही महिन्यांपासून पैसे मिळत नाही. आता काही ठिकाणी एप्रिल व मे महिन्याचे पैसे हे निराधार योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होत आहे. मग यात अनेक समस्या निर्माण होत आहे. अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होत नाही. मागील काही महिन्यांचे पैसे मिळाले नाही. लाभार्थ्यांना योग्य व खरी माहिती मिळत नाही. वय झाल्यामुळे लाभार्थ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. तर मित्रांनो, अनेक लाभार्थ्यांच्या कमेंट आल्या, मेसेज आले, त्यांचे मागील काही महिन्यापासून पैसे हे मिळत नाही. कुठे विचारायला गेले तर योग्य माहिती मिळत नाही. तर अशा अनेक समस्या आहेत. तर मित्रांनो, या सर्व समस्येविषयी मी तहसील ऑफिस तसेच इतर तज्ज्ञांकडून माहिती घेऊन आपणाला योग्य ती व खरी माहिती देणार आहे. काही माहिती ही अपुरी असू शकते, पण जी माहिती मला मिळाली त्या माहितीचा फायदा हा आपणापर्यंत पोहोचवणार आहे. तरी मित्रांनो, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अशाच काही नवीन अपडेट आपणाला वेळोवेळी मिळत राहतील. सर्वांना पडणारा पहिला प्रश्न आहे की DBT प्रोसेसला वेळ लागत आहे, मग आणखी 2 महिने जर आपल्याला वेळ लागत असेल तर त्या ठिकाणी आपण आपल्या पैशांची वाट पाहावी का? एवढे दिवस आपल्याला ही वाट पाहावी लागेल का? तर मित्रांनो, या ठिकाणी DBT प्रोसेसला वेळ लागत असल्यामुळे एप्रिल आणि मे 2024 या 2 महिन्याचे पैसे हे लाभार्थ्यांच्या खात्यावर आधीच्या पद्धतीनेच पाठवण्यात आले आहे. राज्यातील प्रत्येक तालुक्यातील तहसील कार्यालयातून हा निधी वेगवेगळ्या वेळेत खात्यावर जमा करण्यात येतो. मग त्यामुळे काही ठिकाणी अजूनपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयातून निधी न आल्यामुळे तालुक्यातून तो खात्यावर जमा करता येत नाही. आतापर्यंत राज्यात आचारसंहिता लागू होती आणि काही ठिकाणी अजूनपर्यंत विधान परिषद निवडणुका असल्यामुळे आचारसंहिता आहेत. तसेच मित्रांनो, तहसील कार्यालयातून हे पैसे बँकेत जातात व तेथून प्रत्येक लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे पाठवले जातात. मग बँकेत गेल्यानंतर बँकेत वेळ लागतो. तसेच बँक खात्यावर जे बँक खाते नॅशनल बँकेचे जर असेल तर म्हणजेच SBI, Bank of India, Central Bank यासारख्या बँकेच्या खात्यावर हे पैसे लवकर जमा होतात आणि DCC bank किंवा सहकारी बँकेचे जर खाते असेल तर या ठिकाणी 1 ते 2 दिवस उशिरा जमा होतात. मग असे पैसे जमा होण्याचा जो प्रवास आहे त्यामुळे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या वेळात हे पैसे जमा होतात. यासाठीच मित्रांनो, पूर्ण राज्यात एकाच वेळेस एकाच दिवशी पैसे जमा होण्यासाठी ही DBT ही प्रक्रिया लवकर पूर्ण होणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे आपणाला वेळेवर पैसे मिळतील नंतरच्या या ठिकाणी मिळतील आणि आपल्याला ही जी समस्या आहे की पैसे काही ठिकाणी जमा होतात, काही ठिकाणी जमा होत नाही, काही तालुक्यात जमा होतात किंवा काही तालुक्यात जमा होत नाही किंवा काही जिल्ह्यात या ठिकाणी जमा होत आहेत, काही जिल्ह्यात होत नाहीत, अशा समस्या या ठिकाणी येणार नाही. त्यामुळे DBT process ही लवकरात लवकर पूर्ण होणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, नंतरची समस्या आहे की अनेक लाभार्थ्यांचे पैसे जमा होत नाही, मग मागील 5-6 महिन्यापासून पैसे जमा झाले नाहीत. तर मग यासाठी त्यांनी काय करावे, काय करता येईल? तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण आपली नेमकी समस्या काय आहे हे कळणे आपल्याला फार गरजेचे आहे. त्यासाठी आपल्याला आपला आजार कळला तरच आपल्याला तो योग्य उपचार करता येईल. मग त्यासाठी आपल्याला योग्य डॉक्टरकडे जाणे गरजेचे आहे. त्याप्रमाणेच आपल्याला आपली समस्या सुद्धा कळणे गरजेचे आहे. त्यासाठी आपण संजय गांधी विभाग तहसील कार्यालय या ठिकाणी जावे, मग त्या विभागातील संबंधित कर्मचाऱ्याला भेटावे, ते आपले नाव विचारतील. मग आपण त्यांच्याजवळ जाऊन त्यांच्या नाव त्यांच्याजवळील कॉम्प्युटरवरील यादीत तपासतील. तेथून आपल्या काही त्रुटी आहेत, आपणाला काही कागदपत्रे लागतात का, काही जमा करावी लागणार आहेत का, किंवा इतर बँकेसंदर्भातील काही समस्या असतील तर ते आपल्याला सांगतील आणि त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी ती कागदपत्रे जमा करावी, त्याप्रमाणे ती प्रोसिजर करावी, म्हणजे आपले काम सोपे होईल. म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी पुढचे कागदपत्रे जमा करण्यासाठी नेमकी समस्या काय आहे ते कळेल. मग आता सध्या तहसील कार्यालयात हयातीचा दाखला मागत आहे. आम्ही तहसील ऑफिसमध्ये गेलो असता त्या ठिकाणी हयातीचे दाखले हे जमा करून घेणे चालू होते. तर सर्व कागदपत्रे आपण त्या ठिकाणी घेऊन जावेत. आपले काम सोपे व्हावे म्हणून तहसील कार्यालयातून पुढील कागदपत्रे हयात प्रमाणपत्रासाठी मागितले आहेत. तर मित्रांनो, हा जो फोटो आहे तो या तहसील कार्यालयातील कपाटावरचाच आहे. त्या ठिकाणी त्यांनी अशा प्रकारच्या सूचना लावलेल्या आहेत. तर मग संजय गांधी निराधार अनुदान योजना यासाठी हयातीच्या प्रमाणपत्रासाठी लागणारी कागदपत्रे कोणकोणती आहेत, तर ती पुढील प्रमाणे आहे. तर आधार कार्ड याची झेरॉक्स, बँक पासबुकची झेरॉक्स, दिव्यांग असल्यास दिव्यांग प्रमाणपत्राची झेरॉक्स, एक passport size photo, mobile number तो आधार लिंक असलेला पाहिजे, तसेच तलाठ्यांची सही, याप्रमाणे हे कागदपत्र त्या ठिकाणी लागतील. तर मित्रांनो, हे कागदपत्र आपल्याला हयात प्रमाणपत्रासाठी लागणार आहेत. तर हयात प्रमाणपत्र हे तहसील कार्यालयातून देण्यात आले आहे. तर हे प्रमाणपत्र आपण बघू शकता. मग यात जी माहिती दिलेली आहे ती पूर्णपणे आपण भरून त्या ठिकाणी तलाठ्यांची सही घ्या आणि तसेच सर्व कागदपत्रे आणि झेरॉक्स घेऊन आपण तहसील कार्यालयात ती जमा करावी, म्हणजे आपले आलेले पैसे आपल्या खात्यावर लगेच जमा होतील.
मग मित्रांनो, हे हयातीचे प्रमाणपत्र आपण जमा केले की आपली या ठिकाणी जवळजवळ 90% समस्या या ठिकाणी पूर्ण होणार आहे. कारण की हयातीचे प्रमाणपत्र जमा करताना आपल्याला इतर काही समस्या असतील, काही त्रुटी असतील तर त्या ठिकाणी आपल्याला तहसील कार्यालयातून कळणार आहेत. तर मित्र, आपणाला मागील सर्व महिन्याचे पैसे या ठिकाणी आता मिळतील. तर मित्रांनो, एक छोटीशी समस्या आहे ती म्हणजे बँक खाते व आधार कार्ड याविषयी. तर मित्रांनो, आधार सीडिंग करून घेणे गरजेचे आहे. म्हणजे आपले बँक खाते जे आहे ते आधार सीडिंग करून घ्या, म्हणजेच आधार कार्ड हे बँक खात्याला लिंक करा. त्या अगोदर आपण आपले आधार कार्ड अपडेट करून घ्या, त्याला मोबाईल नंबर लिंक करा. मग अशा प्रकारे ही पूर्ण प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला आपल्या समस्या ह्या संपणार आहेत. मग आता काही ठिकाणी हे पैसे वाटप सुरू झालेले आहेत आणि खात्यावर जमाही होत आहेत आणि ज्या ठिकाणी होत नाही त्या ठिकाणी आता लवकरच आचारसंहिता संपल्यामुळे आणि आता अधिवेशनही सुरू झालेले आहे, त्यामुळे हे पैसे आता लवकरात लवकर लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. जर जमा झाले नसतील तर आपण लवकरात लवकर जाऊन तहसील ऑफिसमध्ये जाऊन भेटा आणि आपला हयातीचं प्रमाणपत्र हे तहसील ऑफिसमध्ये जमा करा मित्रांनो, म्हणजे आपल्याला लवकरात लवकर आपले जो पैसे आहेत ते मिळतील. अशा प्रकारे मित्रांनो, संजय गांधी व श्रावणबाळ निराधार योजनेतील समस्यांविषयी आपण माहिती बघितली. ही काही पूर्ण माहिती आहे असे मी म्हणणार नाही, परंतु आपल्याला आपल्या समस्या या माहितीमुळे कमी होतील. आपणाला काही अडचण असेल तर कमेंट करा आणि आमच्या टेलिग्राम चॅनलवरती मेसेज करा. आपले प्रश्न सोडवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. मग मित्रांनो, आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.